नमस्कार मित्रांनो, badasapana education institute मी ulhashiwarde पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण नवीन सिरीज चालू केली होती. त्या सिरीजमध्ये आपण 6 महिन्यामध्ये इंग्रजी शिकणार आहोत हे मी तुम्हाला बोललो होतो. वाचता येणार, लिहिता येणार, बोलता येणार, परंतु आपल्या गरजेपुरतं सध्या हेच सांगतोय. त्याच्यापुढे आपण नवीन ॲडव्हान्स कोर्स चालू करणार, त्याच्यामध्ये मी अजून तुम्हाला सांगेल आजकाल कसं बोलता येईल. पण आज प्रॉमिस फक्त काय आपलं, की आपल्या गरजेपुरतं इंग्रजी लिहिता येणार, वाचता येणार आणि बोलताही येणार आणि वर्गात नंबर 1 तुम्हीच राहाल. तर मित्रांनो, चला आपण या सिरीजमधला हा भाग या ठिकाणी बघूया. आपल्या daily use english sentences, दररोज वापरण्यात येणारी इंग्रजीची वाक्य की जे आपण आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत, मग शाळेत असो किंवा कुठे बाहेर असो, मार्केटला असो, त्यावेळेस शब्द वापरतो, ते बघूया कोणते कोणते, ते वाक्य कोणते कोणते आहेत बघूया. पहिले वाक्य या ठिकाणी, सर्वजण कृपा करून उभे राहा आणि हालचाल करा. काहीतरी हालचाल करा, एका ठिकाणी उभं राहू नका. उभे राहा परंतु हालचाल करा, एका ठिकाणी स्तब्ध उभं राहू नका. इंग्रजीमध्ये कसं बोलाल? All of you please stand up and make a move. Move म्हणजे हालचाल करणे. प्रत्येक शब्द तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. प्लीज माहिती आहे, स्टँड माहिती आहे, मेक माहिती आहे, मूव्ह माहिती आहे. फक्त शब्दाची साखळी कशी जोडली आहे हे आपण बघतोय. वारंवार तुम्हाला मी हे सांगतोय. All of you please stand up and make a move. सर्वजण कृपा करून उभे राहा आणि हालचाल करा. अशा प्रकारचे वाक्य आहे. थोडंसं मोठं आहे, प्रॅक्टिस करा, लिहा, वाचा, आरशात बघून बोला. 100% हे सुद्धा तुम्हाला येणारच. All of you please stand up and make a move. मित्रांनो, त्याच्यानंतर 2 नंबरचं वाक्य आहे, इंग्रजीचा धडा फार कठीण नाही. English lesson is not very difficult, it is easy. पण केव्हा? जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर. मग ते वाक्य इंग्रजीत कसं बोलाल? English lesson is a not very difficult. इंग्रजी धडा फार कठीण नाही. मग मराठी बोला, मराठी धडा फार कठीण नाही. इंग्लिश काढून टाका, मराठी टाका. Marathi lesson is a not very difficult. अशा प्रकारे थोडे थोडे शब्द बदलून आपल्याला इंग्रजीची प्रॅक्टिस करायची आहे. आपल्या मातृभाषेतून आपल्या इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. मित्रांनो, आपल्या भाषा नाही आहे, त्याच्यामुळे थोडंफार चुकलं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपला व्हिडिओ आपल्या कामापुरता, गरजेपुरता आहे, लक्षात ठेवा. मला दवाखान्यात जायचे आहे. वाक्य काय? मला दवाखान्यात जायचे आहे. I won't go to the hospital. I won't go to the hotel. I want go to the market. आपण असं बदलू शकतो, हे का नाही? मला दवाखान्यात जायचे आहे. I won't go to the hospital, isn't it? The next one is काय? इजंट it हा शब्द गेला होता बघा, कळलं का नाही कळलं का? नुसतंच कळलंय. तुम्ही डॉक्टर आहात का? Are you a doctor? Are you an engineer? Are you a teacher? आपण अशा प्रकारे डॉक्टरच्या ऐवजी नावामध्ये बदल करून नवीन नवीन वाक्य तयार करू शकतो मित्रांनो. फक्त प्रॅक्टिस करा, 100% सांगतो येणारच. तुम्ही डॉक्टर आहात का? Are you a doctor? मित्रांनो, किती सोपं आहे ना आणि वापरात येण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट अशी की आपलं जे badasapanaeducationinstitute आहे, वारंवार सांगतोय, badasapanaeducation साईटवरती जा, सगळे पाठीमागचे व्हिडिओ बघा, काही व्याकरणाचे नियम, महत्वाचे नियम त्या ठिकाणी सांगितलेले. क्रियापदाला ING कसं लावायचं आहे, am is are कसं वापरायचंय, वॉज वेअर कसं वापरायचंय, have has कसं वापरायचंय, सगळं सांगितलेलं आहे. नाऊन, प्रोनाऊन सगळं काही आहे, ते सगळं जरा बघा एकदा. त्याचा 100% आपल्याला इंग्रजी शिकण्यामध्ये, इंग्रजी बोलण्यामध्ये, वाचण्यामध्ये, लिहिण्यामध्ये उपयोग होणार आहे मित्रांनो. आज तुमचे मित्र शाळेत आले का? आज तुमचे मित्र शाळेत आले का? मग did your friend come to school today? किती सोपं आहे ना आणि वापरात येणारा वाक्य आहे बघा. आज तुमचे मित्र शाळेत आले का? Did your friends come to school today? Did your friends come to school today? Yes लावा त्याला लागल्यास. तिथे बघा दुसरं वाक्य, परीक्षानंतर विद्यार्थ्यांना 12 दिवसाची सुट्टी मिळणार आहे. किती दिवसाची? 12 दिवस सुट्टी मिळणार आहे. इंग्रजीमध्ये वाक्य थोडेसे मोठे वाक्य घेतले का? कारण की थोडं हळूहळू पुढे जावं लागेल ना, काही कमी काही असं तसं घेतलंय. After the exam students will have 12 days of vacation. का? कारण की ही आपली भाषा नाही, घाबरून जायचं नाही, जे येतं ते येतं. अर्ध वाक्य येऊ द्या इंग्रजीमधलं, अर्ध मराठीत बोला, काय प्रॉब्लेम नाही. चुकू द्या, सहाय्यकारी क्रियापद चुकू द्या, सगळं चुकू द्या, काय प्रॉब्लेम नाही. Practice makes man perfect. After the exam students will have 12 days of vacation. परीक्षेनंतर विद्यार्थी 12 दिवसांच्या विद्यार्थ्यांना 12 दिवसाची सुट्टी मिळणार आहे. थोडंसं मोठं वाक्य लिहा, वाचा, आरशात बोला, येणारच. नंतरचं वाक्य आहे मित्रांनो, मला संगणक अभियंता व्हायचंय. I want to be a computer engineer. मला संगणक अभियंता व्हायचंय. I want to be a computer engineer. मग एवढंच का नाही? I want to be an engineer. मला इंजिनियर व्हायचंय, मला अभियंता व्हायचंय. I want to be a teacher. तुम्ही वेगवेगळे वाक्य तयार करू शकता, हो की नाही? तुम्हाला काय जे व्हायचंय ते तुम्ही तिथे I want to be a doctor, तिथे ॲन लावलं होतं अगोदर मी, कारण इंजिनियर घेतलं होतं ना फक्त, मग त्या ठिकाणी ॲन ह्या उपपदाचा उपयोग केला जातो, isn't it? I want to be a computer engineer. आठवं वाक्य मित्रांनो, पार्टीसाठी सर्व तयारी झाली. चलो पार्टी के लिए रेडी हो जाओ सबके सब. पार्टीसाठी तयारी झाली आहे असं म्हटल्याच्या नंतर सगळं आणलंय, म्हणजे केक वगैरे सगळं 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 काय आणलंय. इंग्रजीमध्ये बोलायचंय, everything was ready for the party. Everything was ready for the party. पार्टीसाठी सर्व तयारी झाली होती, बोलतोय मी, होती, तयारी झाली होती, आता फक्त पार्टीला सुरुवात करायची आहे. इंग्रजीमध्ये कसं बोलाल? Everything was ready for the party. मित्रांनो प्रॅक्टिस करा, 100% सांगतो गरजेपुरतं इंग्रजी येणारच आहे.
तुमची कार आमच्यापेक्षा महाग आहे. चला, थोडं सांगावं लागतं कोणाला तरी, मग थोडंसं बरं वाटतं त्याला. Your car is a more expensive than ours, than ours, than ours, ours, ours. Your car is a more expensive than ours. तुमची कार आमच्यापेक्षा महाग आहे. मित्रांनो, थोडंसं मोठं वाक्य बघा. मी माझ्या वडिलांना सांगितले की मला मुंबईला जायचे आहे. मी माझ्या वडिलांना सांगितले की मला औरंगाबादला जायचे आहे. मी माझ्या वडिलांना सांगितले की मला नागपूरला जायचे आहे. फक्त मुंबई काढायचे, नागपूर टाकायचं, औरंगाबाद टाकायचं. I told my father that I wanted to go to Mumbai. I told my father that I wanted to go to Pune. I told my father that I wanted to go to Aurangabad. अशा प्रकारे आपण एकाच वाक्यापासून अनेक वाक्य तयार करू शकतो. मित्रांनो, प्रॅक्टिस करा, हळूहळू तुम्ही स्वतः तयार कराल. कॉमेंट बॉक्समध्ये टाका जर तुम्हाला काही शंका असेल तर ती शंका निरसन करण्याचा प्रयत्न मी 100% करेल. व्हिडिओमध्ये काही चुकलं तर माफ करा, कारण की पहिल्यांदा एकदा सुरू करतो, संपवतो, एडिट वगैरे काहीच करत नाही. प्रत्येक जण व्हिडिओ बघा, 100% वर्गात नंबर 1 तुम्हीच राहाल. नंतरचं वाक्य मित्रांनो 11वं, मी स्वतः इंग्रजी शिकलो. मला काय कोणी शिकवलं नाही, मी हिवरडे सरांचे व्हिडिओ बघितले आणि इंग्रजी शिकलो, त्याची प्रॅक्टिस केली, आरशात बोललो, सांगितल्याप्रमाणे केलंय. I learned English by myself. मी स्वतः व्हिडिओज बघितले, मी स्वतः सगळं काही केलं आणि मी इंग्रजी शिकलो. मी स्वतः इंग्रजी शिकलो, मी स्वतः मराठी शिकलो, मी स्वतः हिंदी शिकलो. I learned English by myself. मी स्वतः केलंय ते. बघा नंतरचं वाक्य काय आहे? उद्या पहाटे आधी मी मॉर्निंग वॉकला जातो. रोज म्हणतो आपण, मी उद्या जाणार, मी उद्या जाणार, मी उद्या जाणार आहे. आज मी ठरवलंय, tomorrow early morning first I go to morning walk. उद्या सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर मी कोणतं काम करणार आहे? Tomorrow early morning first I go to morning walk. खूप झालं आता, आता जायचंच आहे. पण इंग्रजीमध्ये कसं बोलाल? कोणाला तर प्रॉमिस करा, जा किंवा नका जाऊ, बोलून तर बघा. नंतरचं वाक्य, आईस्क्रीम खाता का? द्या वाटते की नाही वाटते हा पण भाग वेगळा, पण म्हणायचं नुसतं. Do you eat ice cream? Ice cream खाता का? मी घेतली आहे, मग आता बरं वाटत नाही. Do you eat ice cream? आईस्क्रीमच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही वापरा, वडापाव वगैरे what ever. 14 वाक्य मित्रांनो, माझे शरीर हो म्हणताय परंतु माझे हृदय नाही म्हणताय. मला शरीराने मला माहिती आहे ते व्यायाम करायची गरज आहे, मला ते करायचं आहे. थोडंसं उलटं वाक्य घेतलंय, परंतु माझं हृदय नाही म्हणतंय, नको म्हणतंय, काय करावं, नको ते जीवार येते. My body say yes but my heart say no. My body say yes, गरजेचं आहे, बट my heart से नको यार, नाही करायचं ते. हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं बोलाल तर बघा मग काय, my heart say yes, but my body say no. असंही तुम्ही उलटं करू शकता. त्याला करून बघायचं उलटं पलटं, चुकलं चुकलं, आपली भाषा थोडी ते दुसऱ्याची, आपलं काय करायचंय.
आपली भाषाच नाही, ते चुकलं चुकलं, नाही आलं तर कोणी काय म्हणणार नाही. मराठीत काही जर नाही आलं तर 100% कोणतरी नाव ठेवेल. आपलं शिवळं जोतं, आपल्या गावाकडे शब्द जू माहीत नसलं तर कोणतरी हसेल, यार तुला एवढं माहीत नाही. इंग्रजीमध्ये काही माहीत नसल्यावर कोणी काही म्हणणार नाही, कारण की इंग्रजीमध्ये अनेक वकिलाचे शब्द वेगळे असतात, डॉक्टरचे शब्द वेगळे असतात, इंजिनियर शब्द वेगळे असतात, सायंटिस्टचे शब्द वेगळे असतात. मग सगळेच आपलं माहीत असणं शक्य आहे का? एक तर आपण आत्ता शिकायला लागलोय, खूप उशीर झालाय. मग जे येतंय ते बघा, जे नाही येत ते सोडून द्या, चुकलं तर काय हरकत नाही. पण जर प्रॅक्टिस केली तर 6 महिन्यामध्ये इंग्रजीमध्ये तुम्ही बोलायला लागाल याची खात्री आहे मित्रांनो. तू तुझ्या कामात लक्ष घाल, Mind your own business. माझ्या कामात लक्ष घालू नको, तू तुझं काम कर. कसं बोलाल? तू तुझ्या कामात लक्ष घाल, Mind your own business. तुझ्या स्वतःच्या कामात लक्ष घाल, माझ्या कामात चिंता करू नको. वर्ग किती वाजता संपतो, मला गडबड झाली, मला बोर होत आहे, What time does the class end? किंवा तू कधी येणार आहे वापस, आपल्याला खेळायचं आहे, मित्राला बोलायचं आहे, What time does the class end? वर्ग किती वाजता संपतो. समजतंय ना मित्रांनो? 100% खात्री आहे तुम्हाला इंग्रजी येईल. पण काय करा, badasapana education इन्स्टिट्यूटचे सगळेच्या सगळे व्हिडिओज बघा, badasapana education. नंतरचा वाक्य मित्रांनो, मी दर आठवड्याला कुकिंग क्लासला जातो. तुम्ही कुकिंग क्लासला जाता का? कुकिंग क्लासच्या ऐवजी दुसरा कोणतरी अबॅकस क्लास टाका, काही प्रॉब्लेम नाही. I go to a cooking class every week. I go to a cooking class every week. प्रत्येक शब्द तुम्हाला माहिती आहे, फक्त शब्दांची चैन कशी वापरायची हे व्हिडिओजमधून आपण शिकत आहात. कानावर पडतंय, तुम्ही लिहिणार आहात, आरशात बोलणार आहात आणि नंतर मित्रमैत्रिणीवर बोलणार आहात. 100% वर्गात नंबर 1 तुम्हीच राहाल. आम्ही कोणत्या पृष्ठावर आहोत? वाक्य काय? कोणत्या पृष्ठावर आहे, कोणता पृष्ठ क्रमांक चाललाय सांग रे मला जरा, बाजूवाल्याला विचारलंय आपण. What page are we on? Please सांग ना सर, पुन्हा मला मारतील ना. What page are we on? इंग्रजीमध्ये बोललोय आपण. नंतर बघा, कृपया आणखी एकदा समजावून सांगाल का? शिक्षकाला सांगतोय, अजून कोणाला सांगतोय, किंवा चित्र काढलं, त्या चित्रामधलं काही समजलं नाहीये, कोणतरी समजून सांगितलंय, मग काय? Can you explain it once more please? May you explain it once more please? Can you explain it once more please? मला कृपया करून तुम्ही पुन्हा एकदा समजावून सांगाल का, मला समजलेलं नाहीये ते. वाक्य इंग्रजीमध्ये बोललात तुम्ही स्वतः. बघा पुढचं आहे, फक्त एक क्षण थांबा. प्रत्येक वाक्य करा मित्रांनो, 100% खात्री दिली मी तुम्हाला, 6 महिन्यात येणार म्हणजे येणार. Just hold on a moment, just hold on a moment. फक्त एक क्षण थांब, मी आलोच, माझं एक काम उरकवतो ना आलोच. काय बोलाल? Just hold on a moment, sorry. निघताना वर्कशीट घ्या. तू चाललाय ना बरोबर, प्रोजेक्ट दाखवायचा आहे, वर्कशीट घरीच राहून जाईल, आपण तिथं जाऊ, नाचक्की होईल. Take a worksheet as you leave. जसं तुम्ही घर सोडाल तसं तुमचं वर्कशीट घ्यायला विसरू नका. वाक्य इंग्रजीमध्ये बोललोय, Take a worksheet as you leave.
22व्या वाक्य मित्रांनो, आमचा पगार वाढवायचा आहे. पगार वाढवा, एवढ्या पगारात भागत नाही. बोलायचं आहे आवर, बोलल्याशिवाय काहीच मिळत नाही मित्रांनो, चॉकलेट पण मिळत नाही. Our salary is to be increase. आमचा पगार वाढवायचा आहे. Our salary is to be increase. मागितल्याशिवाय काहीही मिळत नाही. पगार वाढवायचा आहे, बोलायचं आहे, मग our salary is to be increase. ज्याप्रमाणे काही मागितल्याशिवाय काही मिळत नाही, तोपर्यंत वाचल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय, सरांचे व्हिडिओ म्हणजे badasapanaeducation संपूर्ण चॅनल बघितल्याशिवाय काही मिळत नाही मित्रांनो. 6 महिन्यात उगच येणार नाही बरं, नाही तर तुम्ही 6 महिने आपलं उगं थातूर मातूर बघाल आणि असं काही नाही. बघावं लागेल, वाचावं लागेल, लिहावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल आणि मगच येणार. माझी इच्छा आहे की मी तुम्हाला भेटू शकेन 100% 6 महिन्यामध्ये इंग्रजी आलं मी तुम्हाला भेटू शकेन अशी माझी इच्छा आहे. मग कसं बोलाल? I wish I could meet you. I wish I could meet you. 24व्या वाक्य मित्रांनो, तुम्ही चप्पल चुकीच्या बाजूने लावली आहे, तिथं जी जागा आहे ती चुकलेली आहे. You have put on your slippers wrong sides. You have put on your slippers, shoes करा तुम्ही, wrong sides. You have put on your slippers wrong side. 25व्या वाक्य मित्रांनो या ठिकाणी, आमच्याकडे भरपूर वेळ आहे. We have plenty of time. आमच्याकडे भरपूर वेळ आहे. काय नाही, तुम्ही एक्सप्लेन करा, तुम्ही सांगा, आम्ही थांबू शकतो, काय असेल तर मला सांगा. We have plenty of time. नंतरचा मित्रांनो 26वं वाक्य, मला वाटत नाही की कोणी मला शोधण्याचा प्रयत्न केला. माझी गरजच वाटली नाही तिथं. मी सांगतो ना तुम्हाला, मला शोधलंच नाही कोणी. I don't think if someone tried to look for me. बोलायचं, I don't think if someone try to look for me. 27व्या वाक्य मित्रांनो या ठिकाणी, तिथे जाणे फायद्याचे नाही. मला माहिती आहे तिथे गेल्यावर काहीच भेटणार नाही, मग का जायचं? मग तिथं इंग्रजीत बोलायचं आहे, it is not worthwhile going there. It is not worthwhile going there. तिथे जाणे फायद्याचे नाही, माझा काही उपयोग नाही. It is not worthwhile going there. चुकलं चुकू द्या, पण बोला. 28व्या वाक्य या ठिकाणी, माझे कोट वापरून पहा, माझं शर्ट वापरून पहा. Try my coat on. Try my coat on. 28, 29वं वाक्य मित्रांनो या ठिकाणी, 29वं वाक्य, तो घसरला आणि खाली पडला. He slipped and fell down. He slipped and fell down. तिसरं वाक्य आहे, शेवटचं वाक्य, मला सांगायला हरकत आहे का? तू जे काय मनात ठेवलंय तू ते मला सांगून टाक एकदाच. मग इंग्रजीमध्ये would you mind telling me? Would you mind telling me? मला सांगायला हरकत आहे का? Would you mind telling me? मित्रांनो, अशा प्रकारे आपण 30 वाक्य बघितले. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं की 30 वाक्य करून जवळजवळ 7 ते 8 व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी संपवलेत.
7 त्रिक 21, 210 वाक्य आपण बघितलेत. 210 वाक्य 1000 वाक्याच्या आसपास गेल्याच्या नंतर 100% सांगतो मी, न सांगता तुम्ही स्वतः इंग्रजीमध्ये बोलायला लागाल. पण केव्हा? जर व्हिडिओ व्यवस्थित बघितले तर, जर तुम्ही व्हिडिओची प्रॅक्टिस केली तर, जर तुम्ही लिहून काढलं तर, जर तुम्ही आरशात बोललात तर, जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर हे छोटे मोठे वाक्य वापरले तर खात्री देतो 100% वर्गात नंबर 1 तुम्हीच राहाल. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या गरजेपुरतं इंग्रजी येत्या 6 महिन्यात येणार आहे. ज्या मित्रांनी व्हिडिओ बघितलाय त्यांनी आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत 100% पाठवा. जे नवीन आहेत त्यांनी 100% सबस्क्राईब करा न विसरता. आणि मी तुम्हाला सांगतो की 100% तुम्ही यशस्वी व्हाल. बडा सपना एज्युकेशनचं संपूर्ण चॅनल बघा, पुन्हा वापस जा, साईटवर जा आणि बघा. आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो. धन्यवाद.